समविचारी हे दामाजी कारखान्याच्या निवडणुकीपुरती मर्यादित होती. इतर ज्या निवडणुका आहेत प्रत्येक निवडणुकीचं समीकरण वेगळं असतं. नंतर विधानसभेची निवडणूक पक्षाच्या चिन्हावरती होती, त्यावेळी प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षासोबत ज्या पक्षाची आता विधानसभेवेळी मी अजितदादा पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळं मी त्यावेळी विधानसभेच्या वेळी महायुती म्हणून समाधानदादा यांच्यासोबत राहिलो. आम्ही मंगळवेढा शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही समाधानदादा, कारण ज्यावेळी पोटनिवडणूक झाल्यानंतर समाधानदादांनी जे मंगळवेढा शहरात व तालुक्यात काम केलं ते गेली वीस वर्ष झालं नव्हतं. त्यामुळं आम्ही निर्णय घेतला की महायुतीसोबत राहायचं. अजितदादा असतील, फडणवीस साहेब हे विकासाचं एक मॉडेल घेऊन या मंगळवेढा शहराला आम्हाला भविष्यात निधी देतील, त्यामुळं आम्ही समाधानदादाच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम केलं. आणि आत्तासुद्धा समोर जी काय तुम्ही म्हणला समविचारी, तसं काय आता समविचारीतले बरेच घटक आदरणीय प्रशांत मालकासोबतचे जे कार्यकर्ते आहेत सर्वजण आता इथं महायुती म्हणून आज कार्य करतात, या ठिकाणी आप काम करतात या पॅनलमध्ये आहेत. त्यामुळं काही लोकांनी एकत्र येऊन ते समोरचा पॅनल बनवलेला आहे आणि प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, त्यांचे विचार आमच्याशी जुळले नाहीत, ते समोरच्या पॅनलमध्ये जाऊन त्यांनी पॅनल केलं नाही. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे, त्यामुळं आता त्यांनी पॅनल केलेले ते त्या बाजून लढवणार, आम्ही पॅनल केलं हे आमचे आम्ही स सगळेजण मिळून लढणार आहोत. आम्ही फक्त विकासाचा मुद्दा घेऊन जनतेसमोर जाणार आहोत.